नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. ह्या आपला दुबार पेरणीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आजच्या तारखेत 59 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. या 59 दिवसात आपल्या हरभऱ्यांनी चांगल्या प्रकारे ब्रँचेस आणि चांगल्या प्रकारे वाढ आपल्या हरभऱ्याची झालेली आहे. मला कमेंट येत आहे की तुमच्या हरभऱ्यांनी इथले ब्रँचेस म्हणजे इथले फडतड कसा फडतडला. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, आपलं योग्य पद्धतीचं व्यवस्थापन आणि पाण्याचं व्यवस्थापन, त्याची पेरणी व्यवस्थापन जर पद्धतशीर असली आणि त्याच्यात निसर्गाचं पोषक वातावरण जर असलं तर नक्कीच आपल्याला अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये पीक डोलत दिसतं शेतकरी मित्रांनो. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे शेतकरी मित्रांनो की हरभरा जेव्हा एकट दुक्कट फुलावर सुटतो तर तेव्हा जर आपण पाणी दिलं, आपल्या हरभऱ्याची फुल धरून वाढ होते. आणि फवारणी 25-30 दिवसाचा असताना आपण जर एखादी खताची फवारणी दिली तर त्याच्यातही आपल्या 28-28-0ची खताची फवारणी, अळीची बुरशीनाशकाची फवारणी जर आपण फवारणी केली तर त्याच्यातही आपल्या हरभऱ्याची फडतड म्हणजे फळफांद्याची वाढ होते, वाढून येतो. आणि दुसरी फवारणी शेतकरी मित्रांनो, पाणी दिल्यानंतर दुसरा फेर जेव्हा आपण देतो एकट दुक्कट, जेव्हा फुलसुट्टे जेव्हा फवारणी पाणी देतो आणि तेव्हा एक फवारणी आपण जर 12-61-0 जर खताची फवारणी दिली तर जे काही येणारं फूल आहे ते पकडून राहतं, गळत नाही आणि त्या हरभऱ्याचा सर्वांगीण विकास होऊन आपल्याला अशा प्रकारचा आपल्या शेतामध्ये हरभरा दिसतो शेतकरी मित्रांनो. आणि हे काही जिथली काही आपण प्रक्रिया करतो, जे काही आपण हरभऱ्याला देतो, या देत असताना आपलं जे कार्य असतं या कार्यामध्ये वातावरणही याचा खूप महत्त्वाचा भाग आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला पोषक वातावरणही मिळणे अत्यंत गरज आहे, तेव्हाच आपल्याला असा हरभरा दिसून येतो. तर यावर्षी चांगलं वातावरण होतं, तर मला कमेंट येत होती की तुमचा हरभरा इथला कसा काय फडतडला, तर याच कारणाने फडतडला शेतकरी मित्रांनो.
दुसरं काही कारण नाही. आपलं जर योग्य पद्धतीने जर व्यवस्थापन असेल तर पोषक वातावरण असेल, थंडी पडत असेल, नक्कीच आपल्या हरभऱ्याला अशी अवस्था आपल्या शेतामध्ये नक्की दिसून येईल. आणि बघा 59 दिवस झाले, तर या 59 दिवसामध्ये आता हे बघा, हे जे तास दिसत आहे तुम्हाला, हे तास बेरलेलं होतं पेरते वेळेस, तर म्हणून हे तास असं दिसत आहे आपल्याला. आता फिरायलाही जागा आहे, आपल्याला शेतामध्ये फिरता येते. तर बघा 59 दिवसामध्ये माझा हरभऱ्याचा जो सुया आहे 18 इंचीचा आहे, पूर्ण पॅक झालेला आहे. तर आता हे एक झाड बघूया शेतकरी मित्रांनो. हे बघा इथे दोन झाडं आहे. एक झाड बघा, हे बघा ब्रँचेस बघा आणि झाडाचं बूड बघा किती जाड आहे. हे एक दोन झाडं आहे, दोन झाडं आहे. हे बघा झाडाचं बूड बघा किती जाड आहे, म्हणजे अंगठ्यावानीच आहे. आणि त्यानं फडतुळलं पहा, बुडापासून दोन बोट सोडूनच तिथून फडतडण्याची सुरुवात केली आहे बघा. त्याला डाग्या पहा किती आल्या आणि प्रत्येक डांगीला आता फुलधारणा होईल बघा. तर आपण पाणी केव्हा दिलं, 37, 36, 37 दिवसाचा झाला तेव्हा एकट दुकट फुल सुटायला सुरुवात झालेली होती आणि तेव्हाच आपण 4-4 तासाची भरपूर पाणी दिलं. तर काय झालं, जेव्हा एकट दुकट फुल सुटले तेव्हा हे हरभरा स्तब्ध झाला, पूर्ण वाढ त्याची थांबली. नंतर जसजशी वयाने येत गेली तसतसं याची वाढ होत गेली, पूर्ण ह्या वाढून आला, ब्रँचेस आला, फडतुडला आणि फडतुडल्यानंतर आत्ता याला 59 दिवसानंतर फुलधारणा सुरुवात झाली, म्हणजे जवळपास एका महिन्यानी. बघा आज 59 दिवस आहे, म्हणजे 25, 27, 28 दिवसांनी तिथून 27 म्हणजे 37 दिवसांनी आपण पाणी द्यायला सुरुवात केली. तिथून दिवस पकडून घ्या किती दिवस लागले याला, किती कालावधी लागला. आता जवळपास हो 25-37 दिवसानंतरच आपल्याला फुल दिसायला सुरुवात झाली पाणी दिल्यानंतर, आपण पाणी दिल्यानंतर. बघा हे आता काय होईल शेतकरी मित्रांनो, आता याची पूर्ण ब्रँचेसची वाढ आणि फुलधारणा, जिथले काही फळफांद्या आलेल्या आहे आपल्या हरभरा पहा किती फळ तुडला, तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, हे चांगले बूड पहा, हे बघा ह्या हरभऱ्याने बूड पहा किती केलं, ह्या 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 हरभरा एकच आहे, हे बघा है ना, पहा हाय किती जाड बूड आहे आणि फांदे पहा किती केल्या. आता जिथल्या काही फळफांद्या आहेत तिथल्या पूर्ण फळफांद्याला याला फुल येईल. है आता फुलाची सुरुवात झालेली आहे.
आता काय होईल शेतकरी मित्रांनो, याला चांगल्या तऱ्हेने फूल येईल, फूल घाटे हे बघा, घाटे धरायला सुरुवात झाली आहे हे बघा. तर मला हेच सांगायचं आहे की आपला दुबार पेरणीचा हरभरा आहे तर चांगल्या पद्धतीने आलेला आहे. मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही पण कमेंट करून सांगा की माझा हरभरा, माझं व्यवस्थापन कशा पद्धतीनं आहे, नक्की सांगा. मी जे काही माहिती सांगतो ते योग्य आहे की नाही आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांचा हरभरा असतील, म्हणजे लेट पेरणीत आला असेल, जसा माझा 21 नोव्हेंबरचा आहे, तर नक्की कमेंट करून सांगा तुमच्याही हरभऱ्याला आत्ता फूल आले का. बघा, हे बघा, आता फूल धरून वाढ होईल, घाटे धरून वाढ होईल आणि अजूनही ह्या टोंगे टोंगे वाढणार शेतकरी मित्रांनो. म्हणजे आता ह्या टोंगाच्या वर येईल, आत्ताच टोंगे टोंगे हरभऱ्याची वाढ झालेली आहे या, आणि याच्यापेक्षाही वाढ होणार. आता फूल धरून घाटे धरून वाढ होणार. तर मला हेच सांगायचं होतं की मला कमेंट आली की तुमचा हरभरा इथला कसा काय फडतडला, तर मी सांगितलेलंच आहे शेतकरी मित्रांनो की योग्य पद्धतीने नियोजन, पोषक वातावरण जर असेल आपल्या हरभऱ्याला मिळत असेल तर नक्कीच आपल्या शेतामध्ये असं पीक डोलते शेतकरी मित्रांनो. तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला माझा हरभरा पसंत आला की नाही आला म्हणून. आता समोर थंडी पडणार आहे शेतकरी मित्रांनो, थंडीचाही खूप फायदा होतो. हे बघा, अशाच वातावरण जर असेल तर आपल्या हरभरा पिकाला नक्की थंडीची आवश्यकता आहे, कारण की आता जे काही लेट हरभरे आहे त्या हरभऱ्याला थंडीची खूप आवश्यकता आहे. फुलावरही थंडी पाहिजे, घाटे भरण अवस्थेतही थंडी पाहिजे, तेव्हाच तो भरतो. जर वातावरण जर उष्णता जर वाढली, फुल पण नाही येत, घाटे पण भरायला थोडंसं वेळ लागते शेतकरी मित्रांनो, कालावधी 1-2 दिवस जास्त घेते. जर थंडी जर भरपूर असेल तर चांगल्या तऱ्हेने घाटे आपल्याला भरून दिसतात. तर अशा पद्धतीने हरभरा आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आपला पूर्ण शेतामध्ये फुलंच फुल दिसत आहे बघा, कुठे कमी जास्त राहते, एकसारखं नाही राहत. आता इथे कमी फूल आहे तर इकडे बघा जास्त फूल आहे, हे बघा आहे. ह्या थोडासा काळपट आहे, तिकडे पोपटी आहे, पण यानं वाढ बघा किती चांगली केली. आता यानं शेंडे काढलेले आहे वाढीसाठी, हे बघा तुम्हाला दिसत असेल बारीक बारीक असे तुरंबे दिसत असेल. आता अजूनही ह्या टोंगळ्याच्या वर वाढेल शेतकरी मित्रांनो.
तर हेच माहिती सांगायची होती शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.